मला शेतात येऊन कोण धमकी देते तो.
आता त्याच्यात काय मिळणार आहे यावर?
काय मिळतंय आता? काय तर सोडून द्यायला ते.
एकर शेत आहे तुम्हाला सगळं?
5-7 एकर आहे. भावानं अडवून टाकली म्हणून आलो इथं काय कोर्टात. कायच भांडण नाही बघा. ती भावानं मला पहिलं तुसतुस करून आम्हाला पहिलं खर्च काय येत नव्हता, आता खर्च भाऊ यायला लई.
भांडण बिंडण झालं काय गावात?
भांडण मी कशाला करायला जाऊ? त्यांनीच माझी जमीन कुळवायची नाही म्हणून, पेरायची नाही म्हणून आले अडवायला. आता दोन सोयाबीन येते हो, दोन कावळेच घेऊन जाणं खाणार तिकडे. त्यांनाच त्यांची तोंड धरून त्यांनाच दिली. आपणाला काय यायला
पण आता सरकारला काही मागायचंय का?
मग मागा वाटतं, पण मागायचं काहीच कळत नाही. बरं ती देत आहे तर का आपल्याला? आपल्याला काय द्या.
नमस्कार. शेतकऱ्यांची परिस्थिती सध्या गंभीर बनत चालली आहे. अनेक शेतकऱ्यांना अजूनही मदत मिळाली नाही, पण जी मदत सरकारकडून मिळाली त्यावर शेतकरी समाधानी आहेत का? अशाच एका शेतकऱ्यासोबत आहे, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेले आहेत. अनेक अडचणी असतात शेतकऱ्यांना, मात्र त्या अडचणीचा सामना करत शेत करावं लागतं. अन्नदाता अशी ओळख आहे. या अन्नदात्याची परिस्थिती सध्या या वर्षीची कशी आहे जाणून घेऊ. मामा काय नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार. सुखाचार्य बाबाराव सूर्यवंशी.
बरं बरं, कुठले आहो?
एक कंबी.
का बसला हो?
का बसला ही असंच अडचण आणि काय
हा, काय अडचण आहे?
काय जे, शेतीची अडचण आणि काय दुसरं.
कुठं आलता हो?
हिथं आलतो ही भावानं जमीन अडवले म्हणून आलतो इथं एक वकील घेऊन.
कुणाकडे आला? काय झालं मग?
काय होतंय व्हायला काय, असं करू तसं करू म्हणून वकीलला पैसे घेते ती, इथंच बसवलं आम्हाला. आणि काय काय करायचं काय?
वकील कुठं आहे मग?
गेला कागद घेतला, पैसे घेतला आणि गेला कोणकडे. आता कुठं हुडकायचं? इथं बस म्हणलं, बसलो निवांत.
या वर्षी काय आहे शेतात, काय पेरला होता?
मग सोयाबीन पेरलो होतो, तूर हाय, ऊस हाय. हा.
पाऊस तर लई झाला होता की यावर्षी?
पाऊस बकल झाला, पावसानं काय घाण केली समजी, सोयाबीन खराब झाले.
हा.
काढा खर्च एवढा मोठा या लागलाय.
हा.
हा. एकरी 7 आणि 5 आणि 8 हजार रुपये एकरी मागा लागली काढायला.
काढायलाच आता त्याच्यात काय मिळणार आहे यावर्षी?
काय मिळते आता? काय तर सोडून द्यायला येते का? सोडून द्यावं का? येत नाही सोडून देता.
हं, हं, हं.
कसं तर काढून घ्यावंच लागेल पदरात.
हं.
हं.
बरं, खर्च तर लई. किती एकर शेत आहे तुम्हाला सगळं?
5-7 एकर आहे.
बरं, किती खर्च झाला असेल अंदाज?
बघा की एकरी कुण्या एकरला 8,000 घेतली, 5,500 घेतली, 6,000 घेतली एकरी.
हम्म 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 हम्म. एवढा खर्च?
हा.
नाही नाही, पण खर्च किती झाला एकरी? पाळी, पेरणी, नांगरणी, हे सगळं.
आता तेवढं गणित कुठलं येते मला घाला फक्त आता.
आणि कुणाकोण, बरं कुणाकोण घेतले पैसे?
पैसे का असंच कुणा कोण घ्यायचे?
हा.
शेतीच करायचं का थोडं राहिलेलं खायचं का व्याजानं काढायची, कुणाकडून उसनी पासनी घ्यायची, काय करायचं?
हा. उसण्या पासण्यावरच पेरलं होतं. आता ती द्यायचे कसे मग?
कोण आता कशाने द्यायची? असंच कशावर तर आता दुसरं आल्यावर द्यावं लागणार. आता कशा हाय का काय द्यायला?
हा.
हा?
आपण सरकार म्हणलं होतं की बाबा दिवाळीपर्यंत देऊ.
काय देतं सरकार? देतो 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 म्हणलं, काय दिलं? काहीच नाही. मला हायच जॉईंट मध्ये एक 10-12 गुंठे इथे आहे, ती बी अडकावून टाकले भावानं.
हा हा
हा, तिची का कशी घ्यायची ती काढून? 5-6 एकर आहे तर ती बी काल माझे भावानं अडवून टाकली.
हा.
हा, म्हणून आलो इथं काय कोर्टात.
पण कलेक्टर ऑफिस आहे की.
आता कोणचं आहे तेवढं काय माहिती, आता काय करणार आहे? कलेक्टर ऑफिस आहे का कोणचं पोलीस स्टेशन आहे, काय करणार आहे? आलो वकिलाला फोन लावलो, माझं असाच केले बाबा म्हणून. त्यानं मला एक कागद घेऊन सातबारा बितबारा घेऊन या, करू तुमचं काय आहे ते बघू म्हणून.
काय काय भांडण झालं का कोणाचं?
आता कायच भांडण नाही बघा. ती भावानं मला पहिलं जमीन वाटून दिली, 5-6 एकर होती, 5-6 एकर त्याने घेतली, 5-7 एकर मला दिली.
हा, हा. हम्म.
म्हणलं मला वाटून द्या म्हणल्यावर दिली, आणि नावावर करून द्या म्हणलं तर म्हणले तूच तूच करून घे.
हम्म.
म्हणलं पहिलं खर्च काय येत नव्हता, आता खर्च भाऊ यायला लय, कसं असं नाही नाही थोरल्यानं द्यायची असते डॉक्टर करून घ्यायची, कशी करून घ्यायची, कुठून काय घालायचं?
हा. <laughs> अवघडच आहे की आता. हा
भरती कसं तर करून घेतली, 40 वर्षाखाली पण करून घेतली, आता खायला तर अडवून टाकली.
हा हा.
भावाने पोरं लावला, 4 पोरं आहे ती त्याची कंडेलच्या कंडेल, हा टाकली अडवून.
हा. मग भांडण बिंडण झालं काय गावात?
भांडण मी कशाला करायला जाऊ, त्यांनीच माझी जमीन कुळवायची नाही म्हणून पेरायची नाही म्हणून आले अडवायला. आता 2 सोयाबीनची ढिगारे भरण्याची राहिली, ती ऊस शेतात आहे, आणि 2 जनावर माझी हाल झालेली आहे ती, त्याला पाणी वरण करायला कोण नाही, त्याची धार कोणी काढायची?
हा.
मला शेतात येऊन कोण धमकी दिली ती त्या 2-3 पोरांनी, त्याच्या बापाने.
हा, मग ही सरकार ही प्रशासन मदत करत नाही का असल्या प्रकरणाने शेतकऱ्याला?
काय त्यांनी आता कुठं पण जायचं परफेक्शन, कुणाला पण भेटू मी, कुणा काय काय करू, कुणाला भेटायचं काय माहित आम्हाला प्रशासन कुठं आहे, कुणाला भेटावं लागतंय, कुणाला काय बोलावं, काय काय आहे काय माहित मला.
मग मदतीला असं कुणा येत नाही का तू शेतकऱ्याच्या?
कोण आले तर काय आपल्याला माहित होत आहे ती कोण इथे ते की कुठं जाते ती किती माहित बी होत नाही, निघते बी का नाही ती.
मग पुन्हा एकदा आपण त्या ह्याच्यावर येऊ, मदतीवर येऊ. सरकार मदत देतो म्हणलं होतं, ती तुम्हाला मिळाली का? काहीच मिळालं नाही.
काहीच मिळालं नाही, देतो देतो म्हणून हाय नुसतंच, काहीच मिळालं नाही मला तर. काय मग कुठली गोड आणि गोड आली, देतो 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 समजा दुसऱ्याचं ऐकून आणि कशाचा देतो आणि करतोय.
दिवाळी गोड करतो, गोड झाली का दिवाळी? हा. कुठं ऐकेला हो सरकार मदत करणार आहे? कशा कशा?
कुठे कुठं ऐकायला अशीच बसले 4 माणसं ऐकली तसं जायचं शेताकडे उठून, कुठल्या ऐकायला तर येतं आणि कोणाला कोण माहिती तर देत आणि कुठल्या आपल्याला माहिती तर घ्यायला येते.
हा. लय मिळालं म्हणले, कुणी कुणी म्हणाले की पैसे येईल अकाउंटला.
आता आपल्याला तर आले ते आता आली त्याला आली असतील, आता मला तर आली बी नाही.
नावावर नाही काय की जमीन तुमच्या थोडी आहे तेवढ्यावर बी काहीच आलं नाही.
आम्हाला काही चालू नाही.
हा.
होते हाय थोडी, ती बी माझ्या नावावर होती, ती बी आडवाडवी करली म्हणून मी ती धाकट्या सुनाच्या नावावर करून टाकलो.
हा.
तिच्यापाशी कशाला ठेवू आता, आडवाडवी करल्यावर आता कसं कशा ठेवून कशी घेऊ?
नावावर बी ठेवली नाही. हा.
बरं माझ्या नावावर नसताना बी अडवली शेवटी.
होय.
हा, आता ती कोणी खसायची, कशी करायची?
पण शेत परवडतंय का मामा?
काय परवडलं शेतीत राहायला काय हो माग, काय परवडलं शेतीत? आता एकरी 8,000 रुपये पाण्यात होतं थोडं सोयाबीन, 8,000 रुपये घेतले, आठ काढायला 8,000 रुपये घेतले.
काढायलाच लागायला.
त्याला चावायला लागायला 3-3 4-4 हजार जाकाला खाली हातरा
मग सरकारनं दिलेली मदत तर काढाय आतरायचं.
पुरतच नाही त्याला तर.
खर तर एक गंभीर परिस्थिती आहे. जे शासनानं मदत जाहीर केलेली असते त्यात ही शेतकऱ्यांची व्यथा आहे. काढणी त्याला चवाळच लागायला 4,000चं सांगायला.
पुरं ना ती बिवारीनं उडून जायचं, फाटून जायचं, दुसरं आणायचं.
ही दरवर्षीची शेतकऱ्याची परिस्थिती आहे.
लय हा
नवं काय आहे आपल्याला? नवं काय आहे का? हेच खर्च तर असतंयच की.
आणि नवं काय यायला जुन्यातूनच भागायला गेला, नवं काय येणार आहे?
हा, सरकारला वाटतंय ना की मदत आपण लय केली म्हणतंय तिकडं सरकार.
काय तेच त्याच्या मनात मोठी वाटत असेल मग तर हितवर आपल्या कुठवर यायला काय आहे?
पण तरी हसायला हो तुम्ही आता.
आता रडू का सांगा, आता कसं करू? हा हसू का?
बरं, एवढ्या ह्याच्यात हसू कसं कसं येत शेतकऱ्याला?
दुःख काय आतून मधून मोठं लट, वरून हसू तुम्हाला दिसायला पण आतून मोठं लट दुःख आहे.
हा,
मधलं दुःख तुम्हाला दिसायला, वरच्या चेहऱ्यावर हसू तुम्हाला दिसायला लागले, आतलं दुःख.
खरं तर ही सगळ्यात महत्वाची बाजू ते शेतकरी असले तरी मानताय की आतून दुःख असतं, चेहऱ्यावर हसू दिसतं, दाखवावं लागतं.
हा मग काय करायचं?
घर प्रपंच कसा चालू यायला मग सध्या?
काय बस चालवायचं करायचं, कुठं तर थोडं आपलं दूध दूध तर निघतंय ती काय थोडं घरी लेकरा बाळा पुरतं ठेवायचं, काय तर डिग्रीला नेऊन घालायचं लिटर अर्धा लिटर, काय येतं त्याचीच खुराक भागत नाही. काय याला आणि खायला आणि प्यायला पोराले
अन्नदाता बळीराजा म्हणतात की तुम्हाला.
नुसतं मोठ्या नावालाच आहे, नुसतं म्हणायलाच असायला काय आहे?
बरं, आता मग हे भांडणं बिंडणं शेतकऱ्या झाल्यास कसं मिटवायचे आता?
आता कसं मिटवायची, काय मिटवायला?
हा, पैसा लागत असेल की आता याला?
मग पैसा लागतो आता कसं पण काय कोणाकोण या जाणं भाड्यानं कशानं तर उसनं उसनं तर कोण द्यायला तयार आहे?
आधीच उसणं घेतलंय की.
हा आधी उसनं घ्यायचं, कोणाकोण तर व्याजानं काढायचं, त्याचं सारी डकली चालायचं.
बरं, हे आपण सगळं बघायला सरकारला काय सांगायचं तुम्हाला?
काय सांगावं सरकारला? काय सर ऐकत तर काय आपलं सरकार काय करणार आहे?
गावात ती लोक असतात की तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, त्यांच्याकडे मांडता येतात की विषय.
आपल्याला समजावं लागेल का त्याच्याकडे जावं मांडा बरं, ते ऐकून तर आपलं कोण घ्यायला लागेल? पुढारीच मोठी मोठी जाणार, ती सांगणार ऐकणार त्यांचं.
पुढाऱ्याच ऐक, शेतकऱ्याचं कुणी ऐकत नाही.
हा कोण ऐकत आहे? सामान्य माणसाला तर कुठेच किंमत नाही हो.
कुठं किंमत आहे सामान्य माणसं कुठं उभा रे? ए काय तुझं, जा जा तुझा काम धंदा बघ जा. तिथं एखादा हुशार असेल तर दाबून बोलल, ज्याला कळत नाही ते चालला मोही पाहून माझ्यासारखा.
बरं, तुम्हाला काही योजना मिळाल्यात का?
काय मिळालं? काय सुद्धा योजना
सरकारच्या लय भल्या योजना असतात.
काही काही मिळालं नाही सरकार.
आता गावात सांगत नाहीत का ही योजना आली, ती योजना आली?
सांगणारी जवळची पुढारी सांगणार, जवळच्या मतदान जेवढे घेणार आहे त्याच्याकडे सांगणार ना, आपल्याकडे कोण येणार?
खर तर अल्पभूधारक शेतकरी आहेत, छोटे छोटे शेतकरी आहेत, त्यांच्यापर्यंत योजना पोहोचतात का, हे आहे त्यातलं वास्तव. कुठलं गाव म्हणलं?
एकंदी औसा तालुक्यात एकंदी.
एकंबी. बर, आणि मग तिथं कधी योजना भेटतात? असं काही गोटा भेटतोय,
बक्कळ लोकांनी लुटणारे लुटले बक्कळ आहे ते, पण कुठं आपले पत्र कोणी येते हो?
दुसऱ्या बी योजना असतात की. हा,
दोन कावळ्याच घेऊन जाणं खाणार तिकडे, आपले पत्र कोण येणार आहे?
मग तुम्ही मागाय जात ना हो का कधी?
आता कुणाला म्हणून कुणाला मागायला जावं का?
मागाय गेल्यास काय म्हणतात?
आपल्याला माहिती आहे त्या मागायला जायचं कोणाकडे. हां, जी काय हुशार आहे ती घरातून ती इथलं कामाला एक दोन घरात मोकळी सोडली की झाली येळभर ती त्याच्याच मागे फिराली. त्यांनाच त्यांची तोंड धरून त्यांनाच दिली, आपणाला काय यायला जायला.
पण आता सरकारला काही मागायचंय का?
मग मागा वाटतं पण मागायचं काहीच कळत नाही. बरं ती देत आहे तर का आपल्याला, आपल्याला काय द्यायला काय
दिल वाटतंय का? विश्वास असते की लोक मागतात की लय मग.
आता विश्वासानं अपेक्षा कुठे मोप मागा जाते, काय द्यायला पोचायला आपल्या पत्र काय
बरोबर. कुणी मदतीला आलं का मग? सर लय नुकसान झालंय शेतकऱ्याचं म्हणून कुणी आलं का मदतीला?
काय कोण आलेलं माहिती नाही ना, कोण यायला करायला आली बी असते तर काय माहित नाही.
खर तर मोठं संकट शेतकऱ्यावरती यावर्षी ओढावलं. सरकारनं मदत जाहीर करू असं सांगितलं, सरकारची मदत ही अनेक शेतकऱ्यांना मिळाली, मात्र ज्या गरजू शेतकऱ्यांना मदत पोहोचायची ती पोहोचली का, हा प्रश्न मोठा आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची व्यथा गंभीर बनत चालली. दिवसेंदिवस असे अनेक शेतकरी आहेत जे सरकारी यंत्रणांकडून न्याय मिळेल या अपेक्षेनं सरकारच्या या कार्यालयांपर्यंत खेटे घालतात, मात्र छोट्या छोट्या समस्या, छोटे छोटे वाद हेही मिटत नाहीत.
काय वाद आता मी जाऊ कसा शेतात? मला आता कोडा आहे तर चौघ पाच जण उभारले की शेतात वाट बघत माझी.
आता हे सगळे अनेक प्रश्न असताना दुसरे प्रश्न, या प्रश्नांना उत्तर देणार कोण? असे एक ना अनेक समस्या शेतकऱ्यांसमोर भेडसावतात. असेच एक शेतकरी माझ्यासोबत होते. दादा, गप्पा मारल्या माझ्या बरोबर मन मोकळ्या पद्धतीनं, धन्यवाद धन्यवाद.
होय मग आपण आता जाऊ कसा? ती मला मारायला तिथं तपून बसली ती चौघ पाच जण, जाऊ कसा मी शेतात आता?
अशा गंभीर समस्या असतात, इथेच थांबूया.
कोण आता माझं बघणार? मी एकटाच, एक बारका पोरगा त्याला धमकी दिली ती बी शेताकडे येत नाही. हा, त्या शेतीचं काय करायचं मी आता? बरं पोटाचं शेती दिली सोडून, पोट कशावर भागवायचं?
आता कोर्टातच या अधिकारी कुणीतरी येईल की समजावाय.
आता काय समजातोय आणि काय
किती वेळ झाला पैसे घेऊन गेला वकील?
तासभर झालं एक बसलो इथंच.
हा हा. तर अशा अनेक समस्या आहेत, थांबूया आपण इथं. अनेक समस्या आहेत शेतकऱ्यांना, त्याच्या व्यथा असतात, त्याला मांडायच्या असतात, पण मांडायच्या कुठं असाही प्रश्न असतो. कदाचित हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर या शेतकऱ्याचं गाऱ्हाणं प्रशासनासमोर पोहोचेल आणि याला मदत मिळेल एवढी अपेक्षा करूया. नमस्कार.